नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आपल्याला आज करायचे तर चिमकुऱ्याचे पानं. हे बघा, इकडं काय म्हणते त्याला, आळूचे पानं म्हणते. तर हे बघा, असे कात्रीनं कापून घ्यायचे. तर हे बघा, एकदम ताजे ताजे वगैरे चिमकुऱ्याचे पानं, आळूचे पानं. हे बघा, हे बघा, हे चिमकुऱ्याचे पानं धुवून घ्यायचं काम चालू आहे. आळूचे पानं त्याचे देठ काढायचे. आजचा मस्त बेत उग चिमकुऱ्याचे पानं. हे बघा, हे बघा, आपल्याला आज करायचे तर चिमकुऱ्याचे पानं, म्हणजे आळूचे पानं करायचे. तर इकडे आळूचे पानं म्हणतात, आमच्याकडे त्याला चिमकुऱ्याचे पानं म्हणतात. हे असं पीठ हे कालवून घेतलं या डाळीचं पीठ आहे हे हरभऱ्याच्या. काय काय टाकलंय का मध्ये?
मध्ये जिरे, ओवा, अजून हे खाता सोडा, तिखट, मीठ, हळद.
जिरे, ओवा, खाता सोडा टाकलाय थोडा, तिखट, मीठ, हळद टाकलंय या, आणि कांदा बी टाकलाय एक बारका.
कांदा टाकला,
हे बघा, आळूचे पानं करायचे. तर कोथिंबीर बी टाकली या.
कोथिंबीर.
चिमकुऱ्याचे पानं धुवून घेतलेत असे आळूचे पानं. हे बघा, हे त्याला असं लावून घ्यायचं पिठावे. हे बघा, आजचा मस्त उग बेत आळूची पानं. हे बघा, असं पलटीच करून का लावायचं पानाला?
पलटी चरचर लागत नाही.
पलटी केली की चरचर लागत नाही का? आता म्हणजे असं उलटच, म्हणजे असं पलीकडल्या साईडून पीठ लावलं जमत नाही का? नाही जमत का?
चौकून लावला.
हां, आता या सगळ्या आळूच्या पानाला आहे ना, हे असं पीठ लावून घ्यायचं हे चिमकुऱ्याच्या पानाला. हे बघा, एवढे असे पान आहेत. हे बघा, असं पीठ आहे एवढं. हे बघा, हे असे देठ राहिले ना त्याचे मोठे मोठे, तर ते काढायचे, म्हणजे ते चरचर लागत नाहीत, आहे का नाही?
हम्म.
हे बघा, पानाला असं चौकून पीठ लावून घ्यायचं. आमच्याकडं आहे ना या, हे बघा, या आळूच्या पानाला आहे ना चिमकुऱ्याचे पानं म्हणतात, इकडं आळूच्या हे म्हणतात पानं. हे बघा, चिमकुऱ्याचे पानं करायची तयारी चालू आहे सगळी, एकदम भारी. हे बघा, हे बघा मंडळी, अशा सगळ्या चिमकुऱ्याच्या पानाला आहे ना पीठ लावून घेतलं, या डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. हे बघा, असे परात भर आहे ना चिमकुऱ्याचे पानं झाले. तर हे बघा, चिमकुऱ्याचे पानं आता तळून घ्यायचे तव्यावर. हे बघा, असा तवा ठेवलाय आणि त्याच्यावर तेल टाकलंय. बघा, असे एक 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 पान ठेवायचं, तेल टाकायचं वरून थोडं. आजचा मस्तपैकी बेत उगाच चिमकुऱ्याचे पानं. हे बघा, असे पलटून घ्यायचे. त्याचं पीठ ह्याला चांगलं पीठ नाही वाटतं बसलं. होय अबे, का बसलंय? बसलंय का? एकदम भारी रेसिपी आज. आळूचे पानं, चिमकुऱ्याचे पानं एकच आहेत दोन्ही. आळू काय आणि चिमकुरा काय एकच. बघा, असे जर तुम्ही आळूचे पानं केले ना तर चरचर बी करीत नाहीत. करतात का चरचर? नाही. असे बी बाजून घ्यायचे उभे करून.
हे बघा झाले तयार हे चिमकुऱ्याचे पानं. हे बघा चार चार तळायचे हे चिमकुऱ्याचे पानं, म्हणजे चार चार तळले ना तर मग चांगले असे ही म्हणजे तळले जाते, तर तव्यावर असे फ्राय होते. तर चार चार फ्राय करायचे असे, वरून चमचीने तेल सोडायचं म्हणजे चिटकत नाहीत खाली तव्याला. हे बघा आता सगळे असे चिमकुऱ्याचे पानं आहेत ना, हे तव्यावर फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा असे एवढे राहिले तर अजून, आणि बघा असे एवढे फ्राय केलेले आहेत. हे बघा हे बघा मंडळी, एकदम साधी सोपी रेसिपी ही चिमकुऱ्याच्या पानाची, म्हणजे आळूच्या पानाची. हे बघा कसे एकदम भारी झालेत आळूचे पानं हे. तर मंडळी या आळूचे पानं खायला एका परात बरंच झाले बाबा.